धारणी तालुक्यातील बाबई ढाणा लाकूड बिबामल रोडचे हाल बेहाल. ज्याप्रमाणे मेळघाटात वेळच्या आधी जन्मलेल्या मुलांना कुपोषण श्रेणीत टाकले जाते, त्याच आधारावर मुख्यमंत्री ग्राम सडक योजना संपूर्ण फेल झाली असून रोडचा जन्म होता 7 महिन्यातच हा संपूर्ण रोड कुपोषण श्रेणीत गेला आहे. 6.5 करोड रुपयांची बिले डकारलेल्याबरोबरच 7च महिन्यात बाबडी नाल्याला बंबई ढाणा पर्यंत संपूर्ण रोडचा धिंगाणा झाला आहे. एवढेच नाही तर या रोडवर कोणत्याही प्रकारची जड वाहतूक नसून फक्त जनरल वाहतूक सुरू असतानाही या रोडचे 3 तेरा वाजले आहेत. कारण की अमरावती जिल्हा येथून महाभारतातील संजय दृष्टी या अधिकाऱ्यांना प्राप्त असल्याने संपूर्ण मेळघाटातील कामे हे ऑल is वेल सांगून शासनाची व मुख्यमंत्री यांची दिशाभूल केली जात आहे. आता या रोडला घेऊन मेळघाटातील काही सज्ज नागरिक थेट मुख्यमंत्री यांची भेट घेऊन तक्रार देण्याच्या तयारीत आहे व तक्रार दिल्यानंतर सुद्धा जर ठेकेदारला ब्लॅकलिस्ट केले नाही तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत बहिष्कार केल्याशिवाय राहणार नाही, असे सुद्धा बोलले जात आहे.